नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आत्ताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पुसद शहरातील एका प्रतिष्ठित नामांकित व्यापारी व्यक्तीच्या घरी पडली जिल्हा निबंधक सावकारांचे कार्यालय यांची धाड, मोठे घबाड बाहेर येण्याची शक्यता. आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास अचानकपणे पुसद शहरातील एका प्रतिष्ठित नामांकित व्यापारी व्यक्तीच्या घरी जिल्हा निबंधक सावकारांचे कार्यालय यांची धाड पडलेली आहे आणि यामध्ये मोठे घबाड बाहेर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता याची पार्श्वभूमी अशी की एका शेतकरी व्यक्तीमार्फत जिल्हा निबंधक सावकारांचे कार्यालय यवतमाळ येथे तक्रार देण्यात आली की सदर व्यक्ती हा अवैध सावकारी व्यवसाय करतो आणि त्याच पार्श्वभूमीवर पुसद, यवतमाळ, पांढरकवडा येथील अधिकारी वर्गामार्फत सदर अवैध सावकारी करणाऱ्या व्यक्तीच्या घरी आज सकाळी साडेनऊ वाजता धाड पाडण्यात आलेली आहे. विशेष बाब म्हणजे ज्यावेळी घरी धाड पडली त्याच वेळेला सदर व्यापारी व्यक्तीच्या दुकानावरही धाड पडलेली आहे. आता यामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे अवैध आणखीही सावकारी प्रकरण समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे खूप मोठे घबाड हे समोर येण्याचं बोलले जात आहे, तशी शक्यता वर्तवलेली जात आहे. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ही कारवाईची प्रक्रिया सुरू होती. या प्रक्रियेदरम्यान वसंतनगर पोलीस स्टेशन येथील पोलीस बळही अधिकारी वर्गही त्या ठिकाणी हजर होता. हे विशेष. सद्यस्थितीमध्ये जे व्यापारी व्यक्ती आहे त्याच्या दुकानावर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. या कारवाईमुळे मात्र अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. आता सदर विषयासंबंधी सविस्तर माहिती लवकरच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समोर घेऊन येऊ. आता थेट जे पुसद येथील निबंधक कार्यालयाचे अधिकारी पदाधिकारी आहे यांचीही मुलाखत आपण सदर चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. नेमके प्रकरण काय, तक्रारदार कोण, आरोपी अवैध सावकारी व्यवसाय करणारा व्यक्ती कोण, नेमकं त्यांना काय मिळालं, नेमकं कोणतं घबाड समोर येत आहे, आलेलं आहे, त्यांना सापडलेलं आहे. पुसद शहरातील आणखीही किती अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींचे नाव यामधून समोर येते, अशा बऱ्याच बाबी आहे जे आपल्याला पुढच्या भागामध्ये बघायचे आहे. त्याही संबंधी आपण लवकरच माहिती, विश्वसनीय माहिती प्रसारित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.